महाराजांच्या घरी असताना त्यांना अनेक कष्ट स्वामींनी दिले. एक दिवस चोळप्पा महाराजांची पत्नी आली आणि महाराजांना आडून बोलले. चोळप्पा महाराज घरामध्ये आलेले होते. पैशाची काही व्यवस्था करा, संन्याशी घरामध्ये आणून ठेवलेला आहे. झाडाला पैसे पिकत नाही, पैसा लागतो, तुम्हाला रोजचे संन्याशी लागतात, मी कुठून आणायचं? आणि ज्या वेळेस परिस्थिती हतबल असती त्यामध्ये घरामध्ये अशी परिस्थिती होत असते का घरातच खायला काही नाही, आणि जर आपला नवरा जर साधू संतांची सेवा करतो तर त्यांना पोसायचं कसं काय, ते घरातल्या स्त्रीलाच माहित असतं. तर चोळप्पा महाराज घरामध्ये आले आणि स्वामी समर्थ महाराज चोळप्पा महाराजांच्या घराच्या बाहेर बसलेले होते. पत्नीने बडबड चालू केली आणि चोळप्पा महाराजांचा स्वभाव साधा भोळा होता बिचाऱ्यांचा. पत्नी बोलू लागले, पैशाची व्यवस्था करा, काहीतरी करा. आणि रागा रागात भांडे आपटले, निघून गेले. आणि आता चूल पेटवायची म्हणून लाकडं गोळा केले तिने. आणि लाकडं गोळा करत असताना तिथे एक विंचू होता. तर तो विंचू आला आणि चोळप्पा महाराजांच्या पत्नीला चावला. ज्या वेळेस विंचू चावला, जो त्रास चोळप्पा महाराजांच्या पत्नीला झाला तो फार भयंकर होता. तीच आरडाओरड करू लागली, कारण विंचवाचं विष तिच्या अंगामध्ये चढू लागलं होतं. काय करू काही सुचत नव्हतं. चोळप्पा महाराज आले, काय झालं? अगं विंचू चावला, काय करू काही सुचत नाही. आत्ताच स्वामींना बोललेले, मी स्वामींना सांगू कस काय माझ्या पत्नीला वाचवा. आत्ताच माझ्या पत्नीने स्वामींबद्दल अपशब्द बोललेले आणि परत त्या स्वामींना सांगू हिला वाचवा. हे चोळप्पा महाराजांचे विचार होते. ज्यावेळेस ते आरडू लागले, महाराज बसलेले होते आणि महाराज कदा कदा हसू लागले. संन्यासाला बोलतो, हिला संन्याशी जड झालेले. महाराज असे बोलू लागले, खदा खदा हसू लागले. चोळप्पा महाराज आले, स्वामी काहीतरी करावं, माझ्या पत्नीला वाचवा. चोळ्या तुला जास्त झाला आरामखोरा, बायकोच्या बाजूने बोलतोस, बघावं लागेल तुझ्याकडं. स्वामी महाराज एवढे शब्द बोलले, पण बायकोला जो त्रास झालेला चोळप्पा महाराजांना सहन होत नव्हता आणि त्यांनी स्वामींचे चरण पकडले.
स्वामी बोलले, एक काम कर, ह्या माझ्या पादुका घे आणि तुझ्या पत्नीच्या हातामध्ये ठेव, काय गरज आम्ही बघतो. महाराज एवढं बोलले. चोळप्पा महाराजांनी स्वामींच्या पादुका घेतल्या आणि चोळप्पा महाराजांनी त्यांच्या पत्नीकडे दिल्या. तिने दोन्ही हात पादुकांमध्ये ठेवले आणि त्याच वेळेस ते विंचवाचं पूर्ण विष उतरून गेलं. तिला शांतता वाटली. तेव्हा ती स्वामींकडे बघू लागली तर स्वामींमध्ये ब्रह्मांड नायक त्यांना स्वरूप त्यावेळेस दर्शन स्वामी समर्थांनी दिलं. त्यावेळेस हा पश्चाताप चोळप्पा महाराजांच्या पत्नीला झालेला होता. माझ्या घरामध्ये ब्रह्मांड नायक राहतो आणि मी त्याला ओळखू शकत नाही, त्याचा पश्चाताप त्यांना झालेला होता. कारण की महाराजांनी त्रास इतका दिलेला होता का कोणी बी त्या ठिकाणी बोलेलच. कारण की चोळप्पा महाराजांची पत्नी घरामध्ये कधी कधी स्वयंपाक करून ठेवायची, महाराज त्याच्यामध्ये पाणी ओतून द्यायचे, चुलीमध्ये पाणी वत, शिजवलेली डाळ एखादी गाय आली तिला खाऊ घालायचं, भात झालेला एखादा भिकाऱ्याला त्याला देऊन टाकायचं. एक दिवस अशी परिस्थिती झाली का घरामध्ये धान्यच नव्हतं. तेव्हा ती बडबड करत होती. तेव्हा स्वामी महाराजांनी सांगितलं, अगं बडबड काय करते, घरामध्ये बघ. त्या पूर्ण अन्नपूर्णा घरामध्ये आलेली होती, प्रगट झालेली होती आणि धान्य सर्व भरल्या गेलेलं होतं. जी भरभराटी चोळप्पा महाराजांच्या घरी झाली होती ही स्वामींमुळे झाली होती. चोळप्पा महाराज जेव्हा स्वामींपासून बाजूला झाले, त्यांचा देहत्याग करायचा होता, त्यावेळेस महाराजांकडून कबूल करून घेतलं, स्वामी तुम्ही सोडून गेला तर माझं काय होईल. त्यावेळेस स्वामी महाराजांनी वचन दिलं होतं, तुझ्या 7 पिढ्या मी पोशेल. म्हणून आज सुद्धा स्वामी महाराज चोळप्पा महाराजांची 5वी पिढी चालू आहे, त्यांच्यावर स्वामी महाराज लक्ष देऊन आहेत. का महाराज ज्या ठिकाणी प्रगट झाले आणि महाराज पादुका देऊन गेले, या चरण पादुका स्वामी महाराज देऊन गेले, हे आपलं परमभाग्य आहे. त्या पादुकांचा स्पर्श आपल्याला होतोय. पादुकांचा स्पर्श होणं ही साधी गोष्ट नाही. आपल्या मनामध्ये तो भाव निर्माण झाला पाहिजे, त्या पादुकांमध्ये हा ब्रह्मांड नायक बसलेला आहे. ती शक्ती त्या पादुकांमध्ये, त्या चरण पादुकांमध्ये ही शक्ती स्वामींनी त्यावेळेस अक्कलकोटमध्ये दाखवली होती. स्वामींनी या लीला का केल्या? काय ज्यावेळेस हा देह त्यागल, मी माझ्या शिष्यांना सोडून जाईल, माझ्या भक्तांचं काय होईल, तर त्यावेळेस त्याला तारणार कोणी असेल तर माझ्या पादुका असतील. म्हणून प्रत्येक स्वामींच्या मठामध्ये पादुका ठेवल्या जातात, त्या चरण पादुका ठेवल्या जातात. स्वामींच्या तारक मंत्रात विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीचं ह्या पंचप्राणामृतात स्वामींनी 5 पंचामृत आपल्याला दिले, तीर्थ दिलं, विभूती दिली, नमन दिलं, स्वामींचं चरण तीर्थ दिलं, पादुका, स्वामींचं नाम, ह्या शक्ती याच्यामध्ये दिलेल्या आहे. कारण स्वामींना प्रत्येक भक्ताची काळजी होती. महाराजांनी पादुकाचे असे असंख्य अनुभव केले.
पादुका कोणाला देऊन टाकायचे, या पादुका घे, तुझं कल्याण होईल, माझा मठ स्थापन कर. स्वामी सुताला मुलगा मानलं. जो स्वामी सूत मुंबईमध्ये असायचा, करोडपती होता, स्वामींच्या शब्दावर सर्व दान करून दिलं आणि झोळी स्वीकारली स्वामींची, स्वामींचा ध्वज उभारला. त्यांनी मुंबईमध्ये स्वामींचा पहिला मठ स्थापन केला तो स्वामी सुतांनी. आज मी कधी गेलात तर चेंबूरमध्ये स्वामी सुतांचा मठ आहे. स्वामींनी स्वतःहून दिलेल्या पादुका स्वामी सुतांना त्या चेंबूरच्या मठामध्ये. पहिल्यांदा कामटवाडीमध्ये तो मठ होता, पण त्यांचं कुटुंब चेंबूरमध्ये आलं म्हणून त्यांनी चेंबूरमध्ये मठ स्थापन केला आणि तिथं आज बी स्वामींच्या पादुका आहे. कारण की स्वामींनी त्यावेळेस जाणलं होतं, आम्ही नसल्यावर आमच्या भक्तांचं काय होणार, आमच्या भक्ताला काही ना काही लागत राहतं, त्याला दिलं पाहिजे. म्हणून स्वामी महाराज त्यांच्या पादुका प्रत्येक भक्ताजवळ देऊन गेलेला आहे. महाराजांनी असंख्य अनुभव केले. एकूण आयुष्य 61 झाली जेव्हा कोडॅक कंपनी आली आणि या कोडॅक कंपनीचे फोटोचं जेव्हा कॅमेऱ्याचा शोध लागला तेव्हा ते भारतामध्ये आले, तेव्हा ते अक्कलकोटला पोहोचले होते. तेव्हा पहिला फोटो कॅमेऱ्यामध्ये काढावा तो स्वामींचा काढावा ही इच्छा कोडॅक कंपनीची होती. तर तो कोडॅक कंपनीचा ज्याने कॅमेरा घेऊन आला तो स्वामींचा फोटो काढण्यासाठी अक्कलकोटमध्ये आला. तर तो लोकेशन बघत होता की सौंदर्य सृष्टी कुठे असेल त्या ठिकाणी मी स्वामींचा फोटो काढणार आहे. तर तो स्वामींचा फोटो काढायचा योग्य वेळ आली, लोकेशन सापडलं आणि त्यावेळेस त्यांनी स्वामींचा फोटो काढला. त्यावेळेस बाळप्पा महाराज बोलले होते, तुम्ही स्वामींना विचारलं पाहिजे होतं, तुम्ही स्वामींना न विचारता फोटो का काढतात? तो काय स्वामींना विचारायचं, माझं मशीन आहे, फोटो काढतं, त्याची प्रत निर्माण करतं आणि तो फोटो येणार आहे, नाही विचारलं तरी फोटो काढ निघणार आहे. बाळप्पा महाराज हसले होते त्यावेळेस. या फोटोग्राफरने जेव्हा फोटो काढला, जेव्हा फोटो तो धुतला आणि गावातल्या लोकांना दाखवू लागला, त्या गावातले लोक त्याला हसत होते, अरे कोणाचे फोटो काढले, याच्यात मारुती दिसतो, राम दिसतो, विविध प्रकारचे देव दिसतात, तू काय स्वामींचा फोटो काढला? त्यावेळेस तो फोटोग्राफर बोलू लागला, गावातली लोक वेडी आहे, हे काही सांगतात. तेव्हा तो स्वामींपुढे फोटो घेऊन गेला, महाराज क्षमा असावी, मी तुमचा फोटो काढला. स्वामींनी फोटो हातामध्ये घेतला, अरे कोणाचा फोटो काढला, हे तर बंदर आहे, एक माकड आहे. आणि त्यावेळेस त्यांनी स्वामींनी त्याच्या पुढे फोटो करून दाखवला, त्याच्यात माकडच दिसत होतं. आणि त्यावेळेस स्वामी जोरात हसले. त्या फोटोग्राफरचा अहंकार तिथं नष्ट झाला. त्याने स्वामींची क्षमा मागितली आणि स्वामींची क्षमा मागितल्यावर त्यावेळेस स्वामींना त्याने विचारलं, स्वामी मला तुमचा फोटो काढायचा आहे. आणि त्यावेळेस पहिला फोटो कोडॅक कंपनीने स्वामींचा काढलेला. आज बी तुम्ही ब्लॅक अँड व्हाईट फोटो बघत असाल, स्वामी बसलेले आणि सर्व स्वामी भक्त त्यांच्या आजूबाजूला उभे आहेत. तो स्वामींचा ओरिजिनल फोटो आहे. ही स्वामींची लीला आहे.
हे कशी लीला करताय सांगता येत नाही. कोणाला काय देऊन जातील, कसं देऊन जातील सांगता येत नाही. आपण स्वामींची सेवा करतो, पण आपण फळाची अपेक्षा लवकर ठेवतो. नाही पूर्ण झालो आपण देवाला दोष देतो. आपण केलेलं देवाला लवकर बोलून दाखवतो. मी इतके पारायण केले, मी देवाचं रोज नामस्मरण घेते, पण मला फरक पडत नाही. का बोलायचं? त्या भगवंताने आपल्याला जन्म दिला हेच मोठं आपल्यासाठी फार भाग्यवान गोष्ट आहे. भगवंताला कधीच बोलायची गरज नाहीये. तो कोणत्या स्वरूपात कोणत्या वेळेस काय देऊन जाईल हे सांगता येत नाही. त्यांनी लीला करून रचलेली आहे. ह्या लीलेमध्ये त्यांनी प्रत्येक गोष्ट सांगितलेली आहे. मी तुमचं हे चांगलंच करणार आहे आणि ते चांगल्यासाठीच आहे. एक स्वामी भक्त होता, मारवाड प्रदेशात राहत होता. तिथं राहत असताना त्याचं स्वप्न होतं, गरीब परिस्थिती होती. गावामध्ये एक राजा राहायचा. राजाच्या तिथं थाट बीट बघायचा, लग्न बघायचा. गरीब परिस्थिती असल्यामुळे आपण तर राजा होऊ शकत नाही, पण त्याचं त्याच्या बहिणीवर खूप प्रेम होतं. त्या लहान बहिणीचा तो रोज सांभाळ करायचा आणि सांभाळ करत असताना त्याने मनामध्ये इच्छा प्रकट केली, मी माझ्या बहिणीचं लग्न हे राजेशाहीमध्ये करणार, पण राजेशाहीमध्ये करणार तेवढा पैसा लागणार मला, म्हणून पैशाची व्यवस्था कशी करायची, म्हणून त्याने गाव सोडलं. गाव सोडलं असताना तो बाहेर गावी आला, पण पैसा कुठून आणायचा आणि कसा आणायचा हे त्याला सुचत नव्हतं. त्यावेळेस त्याला एकाने सांगितलं, तुला जर पैशाची व्यवस्था करत असेल, तुला जर संकटातून मुक्त व्हायचं असेल, तर तुझ्या मनातली इच्छा एकच व्यक्ती पुरी करू शकतो. तर अक्कलकोटला एक ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ असतात, त्यांच्या दर्शनाला जा, तुझ्या मनातली इच्छा पूर्ण होईल. त्यावेळेस हा अक्कलकोटला आला आणि स्वामींची सेवा करू लागला. पण तो स्वामींची सेवा करता करता 10-11 वर्ष होऊन गेले. बहीण मोठी होऊन गेली, त्याला बहिणीच्या लग्नाचा विसर पडला आणि तो स्वामींची सेवा करत होता. मनामध्ये इच्छा होती की एक दिवस आपण स्वामींना सांगू, मला बहिणीचं लग्न करायचंय, ते बी राजेशाहीमध्ये थाटामाटात करायचंय. पण स्वामी सर्व जाणतात. रोजच्या मी लीला बघतो स्वामींच्या. ह्या लीला बघत असताना स्वामी प्रत्येकाच्या मनात ओळखतात, प्रत्येकाला देऊन टाकतात, मला सुद्धा देतील, मी का सांगू स्वामींना? तो मनोभावे स्वामींची सेवा करतच राहिला.
आणि एक दिवस त्याच्या गावचा माणूस दिसला आणि त्यांनी सांगितलं, अरे तुझी बहीण मोठी झाली, तिचं लग्न ठरलं, तू इकडं करतो, तू तो राजेशाहीत लग्न करणार होता. त्यावेळेस त्याला सर्व आठवणी जागृत झाल्या. मी ज्या बहिणीसाठी या स्वामींकडे आलेलो आहे, मी स्वामींची सेवा करतोय, पण आजपर्यंत मी स्वामींना सांगू शकलो नाही. इकडे वडिलांनी बहिणीचं लग्न ठरवलं, माझी इच्छा तर पूर्ण झाली पाहिजे, काय करू आता? त्यावेळेस तो स्वामींजवळ गेला आणि स्वामींना बोलू लागला, स्वामी बहिणीचं लग्न करायचंय. मग करा, निघा, जा, तयारी करा, निघा इथून. महाराज एवढं बोलले. स्वामी मी तिला कबूल केलं होतं, तुझं लग्न राजेशाही पद्धतीत करणार आहे. मग कर ना, आम्हाला काय सांगतोस, तुला लग्न करायचंय तू कर, एक काम कर. महाराजांकडे सफरचंद होते आणि मोसंबी होते. महाराजांनी सफरचंद आणि मोसंबी हे दिली, हा हे घेऊन जा आणि बहिणीचं लग्न झाडात कर. आणि हसू लागले जोरजोरात. त्यांनी ती मोसंबी घेतली आणि सफरचंद घेतलं. महाराज सांगितलं ना आम्ही, जा चल निघ इथून. महाराज एवढंच बोलले. त्यांनी सफरचंद आणि मोसंबी घेऊन निघाला. मनामध्ये अनेक प्रश्न येऊ लागले. मी स्वामींची इतकी सेवा केली, कधी काही मागितलं नाही, काही नाही. मनामध्ये एकच इच्छा होती, मला माझ्या बहिणीचं लग्न थाटामाटात करायचंय. आता पैसा नाही, घरी तोंड कसं दाखवायचं? स्वामी सांगता घरी जा. तो प्रवास करत करत घराकडे येऊ लागला. मनामध्ये विचार असंख्य की बहिणीचं लग्न करायचंय, महाराजांनी काय दिले, एक सफरचंद दिली, एक मोसंबी दिली, इथं करायचं काय, इथं घरी नाही पर्यंत आता खराब होऊन जाईल. त्याच्या गावाजवळ आला, वाळवंटाचा प्रदेश होता. रात्रभर एक ठिकाणी मुक्काम केला, सकाळी आपल्या घरी जाऊ. आणि त्याच्या गावाजवळ जो राजा राहत होता त्याची मुलगी आजारी पडली. त्याची मुलगी आजारी पडली, तिची वाचण्याची शक्यता फार कमी होती. त्यावेळेस वैद्यांनी सांगितलं, हिला सकाळपर्यंत मोसंबीच्या रसामध्ये हे औषध टाकून द्यायचंय, तरच तुमची मुलगी वाचेल. आता हे वाळवंट प्रदेश, मोसंबी आणायची कुठून, काय करावं राजाला सुचत नव्हतं. मग राजाने दवंडी पेटली, जो कोणी पहाटे 5 वाजेपर्यंत राज्यामध्ये मला मोसंबी आणून देईल त्याला आम्ही धनधान्य, त्याच्या मनातली इच्छा आम्ही पूर्ण करू, अशी त्यांनी दवंडी पिटायला सुरुवात केली. हा वाळवंटाच्या ठिकाणी रात्रभर प्रवास केलेला, तिथं थांबलेला होता आणि पहाटेची वेळ होती, तिथून निघायला त्यांनी सुरुवात केली आणि दुपारच्या वेळेस त्याची दवंडी त्याच्या कानावर आली.
जो कोणी राजाला मोसंबी देईल त्याला धनधान्याने आम्ही भरून देऊ, त्याला सांगल तेवढ्या सुवर्ण मुद्रा आम्ही देणार, असं राजाने आदेश दिलेला आहे. हा मोसंबी फेकायला गेला, त्या खराब होईल म्हणून स्वामींनी काय दिलं, स्वामींच्या नावाने बडबड करत होता आणि तेवढ्याच ती दवंडी त्याच्या कानावर पडली आणि तो मोसंबी फेकणार तेवढ्या स्तब्ध झाला आणि एकदम शांत झाला. दवंडी कानावर पडल्यावर त्याला वाटू लागलं, मी स्वप्न तर नाही बघत ना. आणि त्यावेळेस तो इकडं तिकडं बघू लागला, तर तेव्हा राजाचे दूत दवंडी पिटत होते. तो त्यांना बोलू लागला, मी येतो. ते दवंडी पिटत पिटत त्याचे दूत निघून गेले. हा तिथून निघाला, प्रवास करत करत रात्रभर राजाजवळ पहाटे 4 वाजता पोहोचला आणि राजा इकडे वाट पाहत होता. सर्व ठिकाणी दवंडी पिटण्यात आलेली आहे, पण अजूनपर्यंत मोसंबी कोणी आणून दिली नाही, म्हणून राजा सुद्धा चिंतेत होता. आणि पहाटेचे 3 वाजले असल, हा राजवाड्याच्या बाहेर येऊन उभा होता आणि जोरजोराने बोलत होता, राजे साहेब, मी मोसंबी घेऊन आलेलो आहे, स्वीकार करावा. तेवढ्यात काही शिपाई आले, त्याला मध्ये घेऊन गेले. त्याने आपल्या हातातली मोसंबी राजाच्या हातामध्ये दिली. राजाच्या हातामध्ये दिल्यावर राजाने ती मोसंबी घेतली आणि वैद्यांकडे दिली. त्याच्यामध्ये रस काढून त्याचं औषध त्याच्या मुलीला पाजलं. ती मुलगी काही वेळामध्ये थोडं तिला बरं वाटू लागलं. राजाला आनंद झाला. राजा त्याच्या पुढे गेला, हात जोडू लागला, आज तुम्ही माझ्या मुलीचे प्राण वाचवले, तुझी काय इच्छा आहे, तुला काय पाहिजे, मी ते तुला दान द्यायला तयार आहे, तुला किती सुवर्ण मुद्रा देऊ हे सांग. राजासाहेब, मला काहीच नको आहे, फक्त माझं एक स्वप्न आहे, माझ्या बहिणीचं लग्न आहे थाटामाटात राजेशाही पद्धतीत व्हावं, हीच माझी इच्छा आहे. राजा बोलला, का नाही, तुम्ही माझ्या मुलीचे प्राण वाचवलेले, मग मी हे लग्न का करून देऊ नये? त्यावेळेस त्याला आठवण झाली, माझ्या स्वामींनी एका संत्रीमध्ये किती मोठा विचार केलेला होता आणि माझ्या बहिणीचं लग्न हे थाटामाटामध्ये करायचे स्वामींनी ठरवलं होतं की स्वामींनी ज्या लीला करून ठेवलेल्या आहे त्या लीलेमध्ये पुढं काय घडणार आहे स्वामींना सर्व माहित होतं. त्या ठिकाणी त्याला पश्चाताप निर्माण झाला, मी स्वामींशी किती भांडत होतो, मी स्वामींशी किती वाईट बोलत होतो की स्वामींनी काय दिलं काय दिलं, पण स्वामींनी माझ्या चांगल्यासाठीच मला मोसंबी दिलेली होती. आणि त्याला त्याचा तिथं पश्चाताप होऊ लागला, तो स्वामींचा धावा करू लागला. घरी आला, आई बापाला भेटला आणि बहिणीकडे पाहून, बहीण मोठी झालेली, 11 वर्षांनी बहिणीला बघितलेलं होतं आणि बहिणीच्या गळ्यात रडू लागला. झालेला प्रसंग सर्व सांगितला. थाटामाटात लग्न लावायचं, राजाने सर्व तयारी केली, पण याला ओढ लागली होती त्या ब्रह्मांड नायकाची, त्या स्वामी समर्थ महाराजांची.
त्या लग्नामध्ये सर्व तयारी होत असताना सर्वजण त्याला बोलत होते, त्याचं मन लागत नव्हतं, कारण की याचा याचा देह स्वामीच्या चरणी आता अर्पण करून दिलेला होता. याला स्वामीशिवाय काहीच दिसत नव्हतं. तो एका कोपऱ्यामध्ये रडत होता आणि स्वामींना आवाज देता, स्वामी तुम्ही आज माझ्याजवळ असतात तर किती बरं झालं असतं. स्वामी माझ्या बहिणीचं लग्न लावायचं याची काळजी स्वामी तुम्हाला होती आणि तुम्ही ते लावून दिलं स्वामी, पण तुम्ही आज माझ्याजवळ नाही स्वामी. आणि तो ढसा ढसा त्या ठिकाणी रडू लागला. स्वामींचा धावा करत होता त्या ठिकाणी. ज्यावेळेस आपल्याजवळ काही व्यक्ती असतात आपल्याला त्यांची कदर नसते. ज्यावेळेस ती व्यक्ती आपल्यापासून लांब होऊन जाते तेव्हा त्या व्यक्तीची कदर आपल्याला कळते. म्हणून आयुष्यामध्ये एक म्हण आहे, गेलेली वेळ आणि गेलेली व्यक्ती एकदा जर परत गेले तर आयुष्यात कधी परत येत नाही. तर तसं इथे स्वामींचे क्षण होते, स्वामींच्या सेवेमध्ये लाभलेले क्षण होते. ते क्षण नाही, माझा ब्रह्मांड नायक नाही. आज एवढं वैभव पाहतोय, माझ्या बहिणीचं लग्न, तरी माझ्या मनामध्ये आनंद नाही, कारण मी स्वामींच्या सेवेत नाही. त्याचं दुःख त्याला होत होतं, तो रडत होता. आणि स्वामी महाराज त्या क्षणाला वटवृक्षाच्या छायेमध्ये बसलेले होते. स्वामींनी दोन्ही हात मागे ठेवले. भया, आमचं लेकरू वाट पाहत रे, त्याच्या बहिणीचं लग्न आहे, आम्ही त्याला मोसंबी दिली. महाराजांचा आवाज खाली पडत होता, गेलं पाहिजे लग्नाला. आणि महाराजांच्या डोळ्यामध्ये अश्रू निर्माण झाले त्यावेळेस. कारण की एखादा भक्त जर मनापासून आवाज भगवंताला देतो ना, त्या भगवंताला सुद्धा त्याच्या ओढीने जावंच लागतं. ती ओढ त्याला स्वामींची होती आणि स्वामींना त्याची ओढ लागलेली होती. आणि काही क्षणात हा ब्रह्मांड नायक तिथे प्रगट झाला आणि त्याला दर्शन देत आहे. आणि त्याच्या अंगामध्ये एक सळसळती वीज गेली. स्वामी तुम्ही इथं कसे? आणि स्वामीकडे पाहून बघून रडू लागला आणि स्वामीचे चरण घट्ट पकडले. स्वामी तुम्ही आलात, माझ्यासाठी आलात स्वामी. आलो बाळा, तुझ्यासाठी आलो. आमची मनापासून आठवण काढतोय, मग तुझ्यासाठी यावंच लागेल. उठ बाळा उठ. स्वामी एवढ्या लांबून आलात स्वामी, माझ्या बहिणीला आशीर्वाद द्या ना स्वामी, माझ्या बहिणीला आशीर्वाद द्या ना स्वामी. काळजी करू नकोस, आम्ही आलो. महाराजांनी त्याच्या पाठीवरून हात फिरवला. त्याचं रडणं काही थांबत नव्हतं, हुंदके देत होता. आणि हुंदके देत असताना ब्रह्मांड नायकाने त्याला त्याच्या छातीशी लावलं. काय परम भाग्य असेल त्याचं की स्वामींनी त्याला आपल्या जवळ केलेलं होतं. स्वामींनी जवळ केलं.
आणि रडता रडता, स्वामी माझ्या बहिणीकडे चला ना स्वामी. बहिणीचं लग्न होतंय, इकडे ब्रह्मांड नायक आपल्या कटेवर हात ठेवून उभा होता, एक हात असा वर केलेला होता आणि आशीर्वाद देत होता. बहिणीला खुणवलं, स्वामी आले. दोघं भाऊ बहीण एकमेकाकडे बघताय, भाऊ बहिणीला जातो घेऊन, स्वामी आले माझे. बहिणीच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. ज्या माझ्या भावानी ज्या स्वामींची सेवा केली, त्या ब्रह्मांड नायकाची सेवा केली, तो ब्रह्मांड नायक आलेला आहे, माझं परम भाग्य आहे. बहीण पळत आली आणि स्वामींच्या चरणांजवळ आपलं डोकं मस्तक ठेवलं. स्वामी तुमची कृपा स्वामी. आणि स्वामीचे चरण रडू लागली त्या ठिकाणी. दोघं बहीण भाऊ स्वामीकडे बघत होते. स्वामींनी दोघांना जवळ केलेलं होतं आणि दोघांना हा ब्रह्मांड नायक आशीर्वाद देत होता. भर भरून आशीर्वाद देत असताना स्वामी महाराज सांगतात, जो भक्त मनापासून आमचं नाव घेतो, आम्हाला आवाज देतो, आम्हाला त्याच्यासाठी यावंच लागतं. म्हणून आज आम्ही आमच्या भक्तासाठी आलेलो आहोत. त्या दोघं भाऊ बहीण स्वामीकडे बघत होते, स्वामी दोघांना भर भरून आशीर्वाद देत होते. ही ब्रह्मांड नायकाची कृपा आहे. ज्या वेळेस आपण मनापासून एखाद्या भगवंताचं नाव घेतो, आपलं आराध्य दैवत कोणतंही असू द्या, फक्त आपलं नामस्मरण इथून असलं पाहिजे. नावाला देवाची सेवा नकोय. नित्य 11 माळी जपायच्या आणि त्या अशा पटापट मनी ओढायच्या, मन दुसरीकडेच आहे. फक्त भीतीपोटी 11 माळी जपायच्या, काही उपयोग नाही. एकच माळ जपा, पण मनापासून जपा, ती स्वामीपर्यंत आपल्या ब्रह्मांड नायकापर्यंत पोहोचली पाहिजे. लोकांना दाखवून देवदेव करू नका, मनातून देवदेव करा, तो त्याच्यापर्यंत पोहोचेल. कारण देवाला दिखावा नकोय. तुमच्या अंतःकरणामध्ये त्या भगवंताचं नामस्मरण किती आहे हे त्याला पाहिजे. आणि एकदाच अंतःकरणामध्ये ब्रह्मांड नायकाचं नाव आलं ना, आयुष्यात कधीच काही कमी पडणार नाही. आणि तीच कृपा या मठावर झालेली सुरगाण्याच्या प्रति अक्कलकोटमध्ये. या मठामध्ये 25 वर्षापूर्वीचा मठ आहे, पण स्वामींची अशी कृपा झाली, इथं नवसाचं नारळ पावायला लागलं. ह्या मठामध्ये अनेक भक्त येतात, बाहेर गावून येतात, परदेशातून येतात, आपल्या समस्या त्या नारळावर सांगतात. ज्या वेळेस नारळ घेऊन महिला बसतात, ज्याच्यावर संकट असतं तो स्वामी भक्त बसतो, नारळावर आपली दुःख सांगतो, आपली अडचण सांगतो आणि त्या नारळावर ती अडचण बांधल्या जाते. नंतर ते नारळ स्वामींपुढे ठेवलं जातं आणि दर गुरुवारी त्याचा महायज्ञ होतो आणि त्या यज्ञामध्ये त्याची आहुती दिल्या जाते.
म्हणून त्या मठाला म्हणतात नवसाला पावणारा स्वामींचा मठ, प्रति अक्कलकोट सुरगाणा. ही स्वामींची कृपा त्या मठाला आहे. दर गुरुवारी मठामध्ये महाआरती असते, महाअन्नदान असतं. हा मठ स्वतः स्वामी चालवतात. स्वामींची कृपा आहे त्या मठावर. अनेक भक्तांच्या इच्छा स्वामींनी पूर्ण केलेल्या त्या मठामध्ये. अनेक लांबून लांबून भक्त येतात आणि स्वामी त्यांना भर भरून देतात. कधी युट्यूबवर बघितलं प्रति अक्कलकोट सुरगाणा म्हणून, तुम्हाला अनेक भक्तांचे अनुभव बघायला मिळतील की स्वामींनी किती कृपा केलेली आहे, किती भक्तांवर कृपा केलेली आहे. हा स्वामींचा अनुभव आहे आणि तोच अनुभव आज ह्या शिरपूर नगरीला लाभलेला आहे. स्वामींच्या पादुका इथं आलेल्या आहेत. सर्वांनी त्याचं दर्शन सुद्धा घेतलंय. स्वामींची पालखी निघत असताना प्रत्येकाने पालखीला आपला खांदा दिलेला आहे. त्यावेळेस तुम्हाला जाणवलं असेल पालखी किती जड असेल. त्यावेळेस पालखी जड का होते? सूक्ष्म रूपाने ब्रह्मांड नायक येऊन बसेल असतो त्या ठिकाणी. तुम्ही आता सहज एखाद्या वेळेस पालखी उचलून पहा, तुम्हाला एकदम हलकी लागेल. पादुका उचलून पहा, वजन राहणार नाही. पण ज्यावेळेस पालखीमध्ये आदेश केला तो स्वामी बसा, पालखीमध्ये मिरवायचंय तुम्हाला, प्रत्येक भक्ताच्या घरावर तुम्हाला निरीक्षण करायचंय, प्रत्येकाला आशीर्वाद द्यायचा आहे, त्यावेळेस हा ब्रह्मांड नायक सूक्ष्म रूपाने त्या पालखीमध्ये येऊन बसतो. म्हणून पालखीचं वजन वाढत असतं. हा अनुभव तुम्ही स्वतः घेतला असेल. फक्त स्वामींची सेवा कराल तर मनापासून करा, वरच्यावर करू नका. आणि चमत्काराला कधीच नमस्कार करू नका, कारण की आपल्याकडे काय झालेले, चमत्कार जिथं दिसल तिथं आपण फिरल्या जाऊ राहिलो. एकाच देवावर विश्वास ठेवा, 17 ठिकाणी फिरू नका, काहीच उपयोग नाही. आज हा देव काही काही ठिकाणी मी महिन्याला देव बदलताना पाहिलेले. नवीन बाबा बघितला लगेच त्याच्या मागे 17 जण, या बाबाकडे फरक पडला. प्रत्येकाचे बाबा बदलू राहिले, देव बदलू राहिले. का? आपला विश्वासच पक्का राहिलेला नाहीये. ज्या देवाने आपल्याला पहिलेपासून दिलेले, ज्या ब्रह्मांड नायकाने दिलेले, त्याचे चरण धरा. चमत्काराला नमस्कार करू नका. चमत्कार दाखवण्यासाठी बहुतेक वेळा बहुतेक जण आपल्या आयुष्यात येणार आहे. त्यावेळेस देव परीक्षा पाहणारे, हा चमत्काराला नमस्कार करणार का माझ्या श्रद्धेला नमस्कार करणार? त्यावेळेस भगवंताची श्रद्धा ठेवा, तो आपल्या पाठीशी उभा राहील. आणि एकदा जर तो पाठीशी उभा राहिला ना, आयुष्यात कधीच काही कमी पडणार नाही. त्याची कृपा जर झाली ना तुमच्यावर, कधीच काही कमी पडणार नाही. फक्त त्याचं नामस्मरण हे मनापासून घ्या. आणि एकदा जर तुम्ही त्याचं नामस्मरण हे मनापासून घेतलं तर तुमच्या पाठीशी येऊन उभा राहील आणि एकच आशीर्वाद देईल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी.